नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. उपराष्ट्रपतींच्या शपथविधी सोहळ्याचं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना खास आमंत्रण. रोटरी स्कूलचा माजी विद्यार्थी अथर्व सावंत याचं मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न. उबाठा युवासेना आणि युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांच्या माध्यमातून खेडमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना दप्तराचं वाटप. संत सेना खेड शहर नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी शरद धोंडू चव्हाण यांची निवड. एस एम इंग्लिश स्कूल चिचघरच्या खेळाडूंचं शूटिंग बॉलमध्ये नेत्रदीपक यश. भारताचे उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना खास आमंत्रण आलंय. एकनाथजी शिंदे उद्या या समारंभासाठी दिल्लीला रवाना होणार आहेत. एन डी ए मधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि प्रमुख सहकारी म्हणून शपथविधी सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपस्थित राहणार आहेत. एकनाथजी शिंदे यांचा विशेष निमंत्रितांमध्ये समावेश आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रोटरी स्कूलचा माजी विद्यार्थी अथर्व सावंत याचं इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न झालं. सेमिनारचा प्रमुख मार्गदर्शक आणि माजी विद्यार्थी अथर्व सावंत याचं शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी रोप आणि पुस्तक भेट देऊन स्वागत केलं. अथर्व सावंत हा रोटरी स्कूलचा माजी विद्यार्थी असून महाविद्यालयीन शिक्षणादरम्यान तो अमेरिकेतील एम I T येथील McGovern Institute for Brain Research मध्ये कार्यरत होता. सध्या तो सॅन फ्रान्सिस्को येथील मेफिल्ड कंपनीमध्ये अनालिस्ट म्हणून कार्यरत आहे. अथर्व सावंत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभ्यासाचं नियोजन कसं करावं, विद्यार्थ्यांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवून त्याकडे वाटचाल करावी, शालेय जीवनात असलेल्या विविध स्पर्धा परीक्षा, गणित विज्ञान प्रदर्शनं यासारख्या उपक्रमातून भरपूर शिकायला मिळतं, त्यामुळे अशा उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं. आत्मविश्वास हा सर्वात महत्त्वाचा गुण असून त्याला प्रयत्नांची साथ दिली की यश मिळतं.
शेवटी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तमरित्या निरसन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अथर्वनं शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका भक्ती करंबेळकर यांनी केलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवासेना आणि युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांच्या माध्यमातून खेड तालुक्यातील कर्जी, तळघर, अनसपुरे, घोणसवणे, सडेवाडी, होडखाड, घेरा रसाळगड येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तराचं वाटप करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांच्यासह शाळेतील शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. खेड येथील संतसेना खेड शहर नाभिक संघटनेच्या वतीने शहरातील वरदायिनी मंदिरात नुकतंच संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी पुण्यतिथी निमित्त पूजा करून गुणवंत मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात येऊन संतसेना खेड शहर नाभिक समाज संघटनेचे अध्यक्षपदी शरद धोंडू चव्हाण यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून रत्नदीप पवार, सचिव संदीप चव्हाण, खजिनदार सुनील चव्हाण, सहसचिव सुधीर पवार, सदस्य म्हणून केतन चव्हाण, मिलिंद पवार, अजय पवार, उदय पवार, नयन कदम, संजय चव्हाण तसेच कायदेशीर सल्लागार म्हणून विक्रांत पवार यांची निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी संजय पवार, दिनेश पवार, तानाजी पवार, संतोष पवार, दिलीप चव्हाण, संतोष चव्हाण आणि इतर समाज बांधव उपस्थित होते. क्रीडा युवा सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या विद्यमाने जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या वतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आयोजित करण्यात येणाऱ्या शालेय जिल्हास्तर क्रीडा स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील S M foundation education and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी रत्नागिरी येथे संपन्न झालेल्या शालेय क्रीडा शूटिंग बॉलमध्ये सतरा वयोगटातील विद्यार्थ्यांनी जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थाध्यक्ष कय्यूम नाडकर, मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्ञानेश्वरी बाई, क्रीडा मार्गदर्शक शिक्षक साहिल जाधव, पूर्वा कुळे, सर्व शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांकडून तसेच पालक वर्गातून त्यांचं कौतुक होत आहे.
जे सी आय खेडतर्फे जे सी सप्ताहाच्या निमित्तानं सिद्धयोग लॉ कॉलेज तसेच I C S महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी इफेक्टिव्ह पब्लिक सेमिनारचं आयोजन पाटणे हॉल येथे करण्यात आलं होतं. या सेमिनारसाठी प्रशिक्षक म्हणून जे सी आयचे नॅशनल ट्रेनर आणि झोन इलेव्हन अध्यक्ष जे सी I senator Ishan Usapkar उपस्थित होते. कार्यक्रमाला सिद्धयोग लॉ कॉलेजच्या प्राचार्य प्रीती बोंद्रे, झोन अकराचे माजी अध्यक्ष अतुल गोंदकर, संतोष ढेकणे, माजी अध्यक्ष पराग पाटणे, आनंद कोळेकर, संकेत अपिष्टे, सचिव कपिल कोळेकर आणि सदस्य दानिश पाटणे आदी उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत अध्यक्ष जे सी अमर दळवी यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर सौरभ पेंडसे यांनी तर कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम प्रमुख अमित नामुष्टे यांनी केलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ईशान उसापकर गोव्यावरून. आज इथे जे सी आय खेडने एक special training program, effective public speaking ठेवलं होतं, specially for law students of Siddhayog Law College. आणि एकदम चांगलं वाटलं, कारण एक almost thirty thirty five students आपल्याकडे होते आणि मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही various formulas and various tips and techniques use करून आपलं स्पीच इन पब्लिक कसं बेटर करायचं हे त्यांना शिकवलं. आणि at the end of it all जो फीडबॅक आपल्याला आला किंवा जो प्रतिसाद सर्व मेंबर्सनी आणि सगळ्या पार्टिसिपंट्सनी दिला, that was really heart touching. एकदम मस्त झाला आणि we are carrying a lot of good memories from the law college as well as from J C I Khed, ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं आहे आजच्या दिवसाला. And best wishes to all the students. आणि असेच जे सी आय खेडला फ्युचरमध्ये पण चांगले चांगले प्रोग्राम करण्यासाठी आम्ही सदाच त्यांना सपोर्ट करणार. Thank you.
J C I Khed अ, द्वारा आयोजित आजचा इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंग सेमिनार आपल्या इथे पाटणे लॉन्सला ऑर्गनाईज झाला. I am thankful to J C I President Amar Dalvi आणि specially special special thanks to Advocate Ishan Usapkar. अप्रतिमरित्या त्यांनी प्रभावी व्यक् वक्तृत्व कसं असावं, कशाप्रकारे त्याची मांडणी असावी आणि पूर्ण दिवस सकाळी दहा ते सहा या हा पूर्ण दिवस एंगेज केला आणि I have seen my students की कुणाच्याही चेहऱ्यावर अ, थकव्याचा लवलेशही नव्हता. उत्तमरित्या जवळजवळ सगळेच जे स्किल्स आहेत, सगळे टिप्स आहेत for improving your enhancing your effective effective public speaking skill, हे खूप छान अ, प्रकारे सरांनी सांगितलं आणि my students have got benefited out of it. I could see the student who came in the first in the morning at ten and when he spoke at six, there was huge difference.
In the way he spoke. So thanks to Advocate Ishan Musapkar and thankful to you, Amar Dalvi sir, for organizing this, and many, many thanks to J C I Khed for organizing this program for Siddhayog Law College. Thank you.
Hello, my name is Snehal Shirkar. I am third year L L B student. आणि आजचं जे सेशन झालं जे सी आयच्या मार्फत, अ, त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड केलं, how to talk and how to talk in front of, how to speech in front of many peoples. आणि यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. Thank you so much.
खेडमधील व्यापारी आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी सचिव शैलेशभाई धारिया यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी वेरळ येथील अनुग्रह विशेष शाळेमधील मुलांसोबत खाऊ वाटप करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनुग्रह शाळेचे शिक्षक, लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, उपाध्यक्ष अविनाश दळवी, राजेश जोयसर, विवेक कदम उपस्थित होते. नेपाळमधील सामाजिक उद्रेकामुळे तेथे अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांसोबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते माननीय एकनाथजी शिंदे यांनी फोनवरून संवाद साधत त्यांना सुखरूप परत भारतात आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करत असल्याची ग्वाही दिली. त्यांची चौकशी करून ते ज्या ठिकाणी आहेत तेथील वातावरण सुरक्षित आहे अथवा नाही हे जाणून घेतलं. तसेच त्यांनी न घाबरता खंबीर राहावं, त्यांना परत आणण्यासाठी राज्य शासन केंद्र सरकारशी समन्वय साधून सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही एकनाथ शिंदे यांनी दिली.
द्या द्या. हा रामभाऊ, हा तर ते हो हो तर तुम्ही तिकडे आता काय आहे, एकमेकाला सगळ्यांना हे करा, धीर द्या, घाबरू नका कोणी पण. हा, आणि इथून आता आपण संपर्कात आहोत, कसं तुम्हाला सुरक्षितपणे इकडे आणायचं त्याबद्दल काम चालू आहे आपलं. हा हा तर नाही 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 बिलकुल आता घाई करू नका तुम्ही, शांत. त्यांच्या आता आपली जी लोक आहेत ना, इंडियन एम्बेसीची लोक आहेत, उत्तर प्रदेशचे कायदा सुव्यवस्था लॉ अँड ऑर्डरचे जे अमिताभ यस आहेत ते म्हणून अधिकारी डीजी आहेत ते ॲडिशनल डीजी, त्यांच्याशी माझी चर्चा आहे, त्यांच्या सल्ल्यानुसार आपण करू, घाई करू, गडबड गडबड करू नका. हा हा आणि तिथे आणि तिथे आपली तिथे स्थानिक लोक पण तुम्हाला आता भेटतील येऊन, स्थानिक लोक. हा हा आता आपण करतोय ते व्यवस्था, तुम्ही आता शांतपणे, म्हणजे तुम्ही पुन्हा ॲडवाईस शिवाय त्यांच्या सल्ल्याशिवाय आपण करूया नको, सल्ला त्यांचा घेऊ, कसं आपल्याला सुरक्षितपणे सेफ्टी काय आहे ते बघू. हा आपके अठारह लोग हैं
हाँ सर, हाँ सर,
बराबर ना? और कितने और कोई आपके ग्रुप में अठारह लोग हैं बराबर?
हाँ, मतलब पूरे ग्रुप में, लेकिन हम जो मेरे जो हम हम जो लोग साथ में आए थे वो फिर हम चार हम चार थे, बाकी कोई अहमदाबाद से आया, कोई राजकोट से आया, कोई कहीं से दिल्ली से आया.
ओके, लेकिन वो अपने यहाँ से इंडिया से गए ना, तो वो वो, वो आपके को सब संपर्क में है पूरे लोग, अठारह लोग?
हाँ, सब इंडिया से सर. हाँ हाँ, हम एक ही जगह ठहरे हुए हैं सर, एक ही होटल में ठहरे.
कौन सा होटल है?
ये है सर रिजेंसी.
रिजेंसी.
हाँ जी, हाँ जी.
ओके ओके, ठीक है. हमारे लोग आपके संपर्क में रहेंगे और जो भी अच्छा सेफ पॉसिबल है वो सब करते हैं हम लोग.
जी सर. हाँ, बहुत बहुत धन्यवाद सर आपका, बहुत बहुत धन्यवाद है.
ठीक, thank you, okay.
Thank you sir, thank you, bye.
नऊ आणि दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने मारुती मंदिर शिवाजी स्टेडियम रत्नागिरी येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपली क्रीडा क्षेत्रातील चुणूक दाखवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. एकोणीस वर्षाखालील मुली या गटात अनुष्का लेंडे आणि सानवी थोरात या विद्यार्थिनींनी द्वितीय क्रमांक, तसेच एकोणीस वर्षाखालील मुले या गटात साईराज पवार, जय खाडे, वरद देवघरकर, शुभम पाटील आणि दर्श संसारे या विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांक पटकावून यश मिळवलं. चौदा वर्षाखालील मुली गटांमध्ये झरीन अत्तार, एकोणीस वर्षाखालील मुली गटांमध्ये सानवी थोरात, सतरा वर्षाखालील मुले गटात श्वेतांग भांड आणि एकोणीस वर्षाखालील मुले गटात साईराज पवार या यशस्वी खेळाडूंची सांगली येथे होणाऱ्या विभागीय बॅडमिंटन स्पर्धेकरता निवड झाली. सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण आणि शीतल घाणेकर यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने क्रीडा संकुल डेरवण येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चौदा वर्षाखालील मुले या गटात द्वितीय क्रमांक पटकावला. नुकतंच क्रीडा संकुल डेरवण येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेकरता अनेक शाळांतील संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी फुटबॉल खेळामध्ये आपला सहभाग नोंदवून तब्बल तीन संघांजवळ लढत देत द्वितीय क्रमांक पटकावला.
यशस्वी संघातील शौर्य जैन, लक्षदीप क्षीरसागर आणि स्वयं विरकर या विद्यार्थ्यांची दिनांक बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय फुटबॉल स्पर्धेकरता निवड झाली. सर्व यशस्वी खेळाडूंना फुटबॉल प्रशिक्षक कृणाल चव्हाण आणि विजय केळसकर यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या फुटबॉल खेळातील यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अल मदिना वेलफेअर असोसिएशन संचलित M I Hajwani English medium school आणि ज्युनियर कॉलेज खेडच्या विद्यार्थ्यांनी शहानूर तायक्वांदो अकॅडमी डेरवण येथे जिल्हास्तरीय आयोजित तायक्वांदो स्पर्धेमध्ये एक रौप्य आणि एक कांस्य पदक प्राप्त करून शाळेचं नाव उज्ज्वल केलंय. चौदा वर्ष वयोगटातील एकोणतीस किलोग्रॅममध्ये अफशीन पिपलकर हिनं कांस्य तर एकोणीस वर्षे गटातील चौपन्न किलोग्रॅममध्ये फातिमा पिपलकर हिनं रौप्य पदक प्राप्त केलंय. या स्पर्धेसाठी मार्गदर्शक तस्मिया पिपुलकर आणि संदीप भास्कर या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. दिनांक नऊ आणि दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा संघटनेच्या मान्यतेने शहानूर चिपळूण तालुका तायक्वांदो अकॅडमी यांच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय taekwondo S V J C T क्रीडा संकुल डेरवण येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहा सुवर्ण, दोन कांस्य आणि चार रौप्य पदकांची कमाई करून यश मिळवलं. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील चारशे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये रोटरी स्कूलचे खेळाडू विधी गोरे, सई चाळके, ईश्वरी गोरे, आयुष जाधव, रुद्र शिगवण, जेनिसन नाडर यांनी सुवर्णपदक, संस्कृती पागर, शांभवी वाघ यांनी रौप्य तर अनुष्का लेंडे, सई गोगावले, गीत बेलोसे, रुद्र अदावडे या विद्यार्थ्यांनी कांस्य पदक मिळवलं. सुवर्णपदक विजेत्यांची दिनांक बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय तायक्वांदो स्पर्धेकरता निवड झाली. खेळाडूंनी मिळवलेल्या या यशामुळे त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. तायक्वांदो संघातील सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खेड तांबे मोहल्ला येथील फातिमा नियाज तांबे हिची लंडन येथील ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी येथे मास्टर इन फायनान्स अँड अकाउंटिंगसाठी निवड झाल्यामुळे इंडियन कमर्शियल इन्स्टिट्यूट खेडच्या वतीने तिचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे प्राचार्य आणि अखिल भारतीय गोवा स्वातंत्र्य सैनिक संघाचे संघटक मेहबूब मोहिमतुले, ॲडव्होकेट जावेद शिरळकर, डॉक्टर वहिदा मुकादम, श्रद्धा पाटील, मयुरी जाधव आणि इतर विद्यार्थी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.